एक पुंडा या गावातीलच, अकोट तालुक्यातील पुंडा हे गाव रणधीर सावरकर यांच्या मतदारसंघातील हे गाव आहे. या गावातील एक शेतकरी आहेत देवळे, संजय देवळे म्हणून आहे. त्यांनी सुद्धा DAP खत, इतकं महागाचं खत, 1350 रुपयाची एक बॅग, 16 बॅग खत आणले होतं. वृषाली कृषी केंद्र, अकोट येथील वृषाली कृषी केंद्र इथून हे आणलं होतं. आणि यांनी शेतात हे खत टाकलंसुद्धा पिकाला. पिकाला शेतात टाकल्यानंतरही यांच्या ते तेव्हा लक्षात आलं नाही, कारण त्या खताचा जो रंग आहे, कलर आहे, तो त्या मातीसारखाच असल्यामुळे यांच्या तो विषय त्यावेळेस लक्षात आला नाही. पण जेव्हा ह्या तक्रारी आणि ह्या कंप्लेंट यायला लागल्या, पेपरमध्ये बातम्या वाचल्या त्यांनी, तेव्हा त्यांच्यासुद्धा लक्षात आलं. आणि आता स्वतः शेतात जाऊन त्यांनी पडताळणी केली, तर या खताचा, DAP सारख्या खताचा पिकावर कोणत्याही प्रकारचा इफेक्ट किंवा असर झालेला नाही. म्हणून यांचीसुद्धा DAP खताना रामा कंपनीचं फर्टिलायझरचंच हे खत आहे, रामा कंपनीचंच आहे. सगळे खत हे रामा कंपनीचेच आहेत. या रामा कंपनीने शेतकऱ्यांची भरपूर मोठ्या फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्याची सुद्धा, शासनाची सुद्धा, सरकारची सुद्धा और कृषी केंद्र यांची सुद्धा. त्यामुळे या सगळ्या लोकांचा रोष या रामा कंपनीवर झालेला आहे. आपण जे ज्यांनी फसवणूक झाली, 17 बॅग त्यांच्या ज्या वेस्ट गेल्या, खराब झाल्या, तर त्यांचं पीकसुद्धा आता खराब झालं. त्या पिकामुळे वेळ निघून गेला खताचा, तर त्यामुळे त्यांच्यासमोर आता आर्थिक एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पुन्हा खत आणू शकत नाहीत आणि जे पैसे गेले ते परत मिळतील की नाही मिळतील याकरिता त्यांची एक धडपड आहे. आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण बघूया, देवळे <clears throat> शेतकरी आहेत, देवळे यांचं एक याबद्दल काय मत आहे. तुमचं नाव?
संजय देवळे.
तुम्ही कुठून आणले पोते?
वृषालीवरून.
वृषाली बरोबर.
वृषाली कृषी केंद्र, अकोट.
17 पोते आणले तुम्ही?
16 पोते आणले होते, 10, 26 चे 32 पोते.
32 पोते.
हो.
10, 26 चे 32 पोत्यामध्ये फसवणूक आहे का?
हो, हो, हो.
कशा प्रकारची आहे?
पूर्ण मातीच आहे.
माती आहे.
हो, साबुदाणा खडे आहेत ते पण मातीच आहे ते. बाकी काहीच नाही त्याच्यात.
हे खत केव्हा टाकलं तुम्ही शेतात?
हे पेरणी बरोबर.
पेरणी बरोबर टाकलं.
हो.
हे आता तुम्हाला फसवणूक झाली कशावरून समजलं?
हे आम्ही जर बातम्या आल्या, वाचलं, मग म्हटलं आपणही चेक करून पहा. मग ते खाऊन पाहिलं खत, तर त्याच्यात सगळी मातीच होती बा.
बरोबर.
हां.
पिकावर काही प्रगती झाली नाही का या खतामुळे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच फरक नाही.
तुम्ही शेतात जाऊन पीक पाहिलं नाही का मग?
हा, पाहिलं, पाहिलं.
बातम्याच्या भरोश्यावर आहे की पीक स्वतः पाहिलं तुम्ही?
पीकही पाहिलं स्वतः आणि मग बातम्या आल्यानंतर बातमी चेक, मग खत चेक केलं, तर मग समजलं बा. तर मग आम्हाला परत दिलं बा त्यानं. आता परत दिलं. 16 पोते दिलं, 10, 26, 26 राहिलं माझं.
बरं. वृषाली कृषी केंद्रवाल्यांनी फक्त तुम्हाला परत दिलं.
हा, हा, हा.
वृषाली कृषी केंद्र अकोट यांनी मानहानी होऊ नये, त्यांची एक इमेज डॅमेज होऊ नये, खराब होऊ नये, मार्केटमध्ये व्यवसाय करावा लागते त्यांना भरपूर प्रमाणात, म्हणून त्यांनी एक यांना खत परत दिलं. पण असे अनेक शेतकरी आहेत की त्यांची फसवणूक झालेली आहे. इतके ज्या लोकांजवळ बिलं हरवले, शेतकरी लोक वर्ग असतो, कमी शिक्षित असतात हे लोक आणि बिलं सांभाळून ठेवू शकत नाहीत.
काही जणांपाशी बिलही नाही आहे. हरवले बिल
ज्यांचे बिलं हरवले त्यांचासुद्धा हा खूप मोठा प्रश्न आलेला आहे की त्यांच्या पैशाची आता परतफेड कृषी केंद्र म्हणा, कृषी अधिकारी म्हणा किंवा शासन कशी दखल घेते. तरी आपण यांनी जे खत टाकलं याच्यातलं थोडंसं एक प्रात्यक्षिक करून बघूया. जे छोटंसं एक खत आहे यांच्याकडे उरलेलं, त्याचं आपण प्रात्यक्षिक करून बघू. तर ते प्रात्यक्षिक मी तुमच्यासमोर देत आहे. हे ते खत आहे DAP. आपण बघू शकता की हे कशा प्रकारचं खत होत आहे. पूर्ण माती होत आहे, पूर्ण माती खत होत आहे. बघा, कोणत्याही प्रकारचं केमिकल यामध्ये नाही आहे. जे केमिकल पिकाला वाढीसाठी मदत करते, पिकाची ग्रोथ करते, त्यांचे मूळ वाढवते, त्यानुसारच पेरणीच्या वेळेसच हे DAP टाकल्या जाते. शेतकरी लोक टाकतात की त्यामुळे आपल्या पिकाची ग्रोथ होईल, चांगल्या प्रकारे त्याला पीक होईल, झडती लागेल. तर बघा, खाऊन बघा थोडंसं तुम्ही बघा, जिभेवर टाका, हो, जिभेवर टाका. हे बघा, काका आपल्यासमोर हे खाऊन बघत आहेत. इकडे कॅमेरामॅन इकडे बघा, जिभेवर टाका बघा. पूर्णपणे चिकन मातीसारखा एक प्रयोग आहे. चिकन माती म्हणून त्यांच्या जिभेवर तयार झाली. जिभेवर खूप मोठी रिस्क घेतली यांनी काकांनी आपल्याकरिता. जर त्यामध्ये केमिकल असतं तर आज जीवितहानीसुद्धा झाली असती. बघा, इतकी मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे. हे 1350 रुपयाची बॅग आहे शेतकऱ्याची, 1350 रुपयाची एक बॅग आहे.
1470चा आहे.
1470 रुपयाचं. हा.
DAP आहे 1650, 1470 रुपये.
10 26 26.
10 26 26, 1470 रुपयाचं इतकं महाग खत यांनी टाकलेलं आहे. शेती घरची आहे की तुम्ही लागवड करता?
नाही, लागवड ना.
किती किती एकर लागवड करता?
12 एकर.
12 एकर पूर्ण शेती लागवड.
हो.
बघा, हे लागवड शेती करतात. इथे कमीत कमी एका एकराचे 25,000 30,000 रुपये भाव आहेत. यांनी यांनी 3 लाख रुपये मालकाला, शेती मालकाला देऊन बसलेले आहेत पेरणी करताच्या वेळेसच.
लाख रुपयाची.
आता बघा, या अशा परिस्थितीत ह्या व्यक्तीने काय करावं? शेतकरी आत्महत्या होणार नाही तर काय होणार आहे? हे BJP शासन, भाजपा सरकार शेतकरी आत्महत्या करण्याला या माध्यमातून प्रोत्साहन देत आहे. कंपनीला पाठीशी का घालत आहे? सर्व गोष्टी या सरकारला माहिती आहेत, आमदारांना माहिती आहेत, खासदारांना माहिती आहे, तरीही कंपनीला का पाठीशी घालत आहे? यांचं काय साटेलोटे आहेत कंपनीसोबत, हे या सरकारलाच माहिती आहे. असे अनेक प्रश्न या माध्यमातून उपस्थित होत आहे. धन्यवाद.